दे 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 ले ले ले। के या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव झालेला आहे आणि लवकरच आपल्याला बघायला मिळेल की नेमकं या ठरावमध्ये काय ठरलेलं आहे सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आहेत ग्रामपंचायत सदस्य सर्व त्यांची बैठक जी आहे या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आता आपण पाहूया की नेमकं त्यांचा ठराव काय झालेला आहे काय ठरलेलं आहे तर या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव झालेला आहे टोटल मेंबर जे आहे दहा होते आणि पाच पाच जे आहे वोटिंग यात या ठिकाणी झालेली आहे तर फायनल जो निर्णय आहे तो सरपंचावर हो सोडला होता आणि सरपंचानी निर्णय दिलेला आहे या ठिकाणी की आंदोलन गावामध्ये सुरू ठेवावे धन्यवाद जय शिवराय एक मराठा लाख मराठा एक कोटी मराठा